नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सोबतच आता नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आता दोन हजार रुपये शेतकऱ्यांना आतापर्यंत जमा झालेले नव्हते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता जवळपास नऊ तारखेला हे खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होत होते. बऱ्याच जणांचे कमेंट येत होते की हे फेक न्यूज आहे, कारण की खरी न्यूज होती की आता नऊ तारीख म्हणजे आजच हा शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता खऱ्या बातम्या असल्यामुळे हे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन झाला, तुम्हाला जर जमा झाले नसेल तर नक्की कमेंट करा. जर जमा झाले असेल तरीसुद्धा नक्की कमेंट करा, म्हणजेच आम्हाला सुद्धा कळेल कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे आणि कोणाला जमा झाले नाही, काय कारणामुळे जमा झाले नाही. कारण की तुम्हाला आज जर पैसे जमा झाले नाही तर चिंता करू नका मित्रांनो, तुम्हाला जे दोन हजार रुपये जे आहे आता उद्यासुद्धा जमा होणार आहे. कारण की नऊ आणि दहा तारीख हे शासनाने हे जाहीर केले होते. नऊ तारखेला आणि दो दहा तारखेला जे राज्य शासनाने जे दोन हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जमा झाले असं नक्की कमेंट करा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.